नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार योगेश वाणी यांचा पराग संधान यांना पाठिंबा. कोपरगाव शहरातील भारतीय जनता पक्षाचे तळागाळातील कार्य करून योगदान देणारे योगेश वाणी यांनी आपल्या परिवारासह भाजपचे केलेले कार्य उल्लेखनीय आहे. सातत्याने पक्षहितासाठी कार्यरत राहिलेला हा परिवार काही अपरिहार्य कारणास्तव कोपरगाव नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी अपक्ष उमेदवारी करण्याच्या विचारात होता. मात्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे तसेच माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांच्या विनंतीला मान देत भाजपा आर पी I Lokseva मित्र पक्ष आघाडीचे अधिकृत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान यांना अपक्ष उमेदवार असलेल्या योगेश वाणी यांनी पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. भाजपा नेतृत्वाखाली उभे असलेले नगराध्यक्ष आणि सर्व तीस नगरसेवक उमेदवारांना देखील ते आता प्रचारात सक्रियपणे मदत करणार आहेत. योगेश वाणी यांनी दिलेल्या पाठिंब्याचा निर्णयामुळे कोपरगावात भाजपाची ताकद वाढली असल्याचा विश्वास युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी व्यक्त केला आहे.
पंचवीस करता अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला होता. मात्र महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मार्गदर्शक आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, कोपरगाव तालुक्याच्या लाडके आमदार माननीय श्री स्नेहलताताई कोल्हेताई, माझे मार्गदर्शक आदरणीय बिपिनदादा कोल्हे साहेब, मार्गदर्शक विवेक भैया यांच्या नेतृत्वामध्ये काल मी माझी माघार घेतलेली आहे. एक स्वप्न आहे, कोपरगाव शहरामध्ये कोपरगाव शहर शहरात भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष निर्विवाद बहुमताने निवडून यावा, सर्व नगरसेवक मोठ्या मताधिक्याने निवडून यावे, हा एक मनातही कुठेतरी संकल्प होता. परंतु नाट्यमय घडामोडीमध्ये हा फॉर्म माझ्याकडनं भरला गेला होता, ती माघार घेतली आणि एक संकल्प घेऊन आता निघालेलो आहे की कोपरगाव शहरातील तीस नगरसेवक, भारतीय जनता पार्टी लोकसेवा आघाडीचे सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष असं एकतीस झिरो व्हावं, हा जो आमच्या भैया साहेबांचा संकल्प आहे, त्यात सहभागी होऊन सर्व नगरसेवक नगराध्यक्ष निवडून येण्यासाठी मी कटिबद्ध आहे, एवढीच तुम्हास ग्वाही देतो.
प्रथम या ठिकाणी खरं तर भारतीय जनता पार्टीचे एक जुने तळागाळातील हाडाचे कार्यकर्ते ज्याला आपण म्हणतो असे योगेशजी वाणी, त्यांचे सर्व परिवार खरं तर गेले अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीचं किल्ला या ठिकाणी खिंड लढवत होते आणि सातत्याने पक्षहितासाठी वर्षानुवर्ष काम करणारे हे परिवार आहे आणि काही अपरिहार्य कारणास्तव त्यांनी त्या ठिकाणी अपक्ष उमेदवारी केली होती. परंतु राज्याचे मुख्यमंत्री असतील, प्रदेशाध्यक्ष असतील, बावनकुळे साहेब असतील, आदरणीय माजी आमदार कोल्हेताई असतील, यांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी या ठिकाणी आपल्या उमेदवार पराग शिवाजी संधान यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसेच भारतीय जनता पार्टीचे सगळे खाली उभे असलेले तीस आणि नगराध्यक्षाचे एक असे एकतीस उमेदवारांसाठी ते प्रचार करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. त्यांच्या या निर्णयामुळं निश्चितच पक्षाची ताकद वाढणार आहे आणि ज्या पद्धतीने वातावरण आता दिसतं आहे की मागं दोन तारखेला जरी निवडणूक झाली असती तरी वीस पंचवीस नगरसेवक येणार होते, परंतु हा अधिकचा काळ मिळाल्यामुळं नगराध्यक्षाची लीड आणि त्या ठिकाणी निवडून येणारे नगरसेवक यांच्या संख्येत निश्चितपणाने त्या ठिकाणी वाढ होणार आहे आणि सातत्याने रोजच पक्षप्रवेश होताना आपल्याला दिसत आहे. त्याचाच अर्थ की या ठिकाणी विजयाच्या दिशेने आमची वाटचाल चालू आहे. किंबहुना आम्ही त्या ठिकाणी विजयाच्या उंबरठ्यावर पोहोचलेलो आहोत. फक्त आता पुढच्या काळामध्ये बऱ्याचशा इन्कमिंग या ठिकाणी आहे, त्यांच्यासारखे काही खाली एक दोन उमेदवारांनी माघार घेतली, त्यांनी देखील माघार घेतल्यानंतर आमच्या स्थानिक उमेदवारांना त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. तर पुनश्च एकदा मी योगेशजी वाणी आणि त्यांच्या सगळ्या टीम परिवार, खरं तर बऱ्याच ठिकाणी प्रचार त्यांनी केलेला होता, त्या त्या ठिकाणी आम्हाला निश्चितपणाने त्याचा फायदा होऊन या ठिकाणी कमळ फुलवण्याची एक संधी आम्हाला सगळ्यांना मिळणार आहे. कारण की खासदारकी असो त्या ठिकाणी मित्रपक्षाला ही सीट गेलेली होती, त्याचबरोबर निवडून येताना दुसऱ्या पक्षाचा खासदार निवडून आला, आमदारकीला देखील या ठिकाणी सीट सोडावं लागलं आणि म्हणून प्रामुख्याने प्रदेशाध्यक्ष असतील, मुख्यमंत्री महोदय असतील, यांचं अतोनात त्या ठिकाणी प्रयत्न, इच्छा आणि आम्हाला मार्गदर्शन असतं की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आला पाहिजे, जेणेकरून आम्ही विकासाची गंगा गोदावरी ही या ठिकाणी त्या सरकारच्या माध्यमातून कोपरगावकरांना देता येईल आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून हा अतिशय महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. मी पुनश्च एकदा भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचं खूप खूप आभार या निमित्ताने व्यक्त करतो.